नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी वर्गातील परिसर अभ्यास भाग एक मधील घटक क्रमांक तेरावा अन्न टिकवण्याच्या पद्धती हा घटक पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण हा घटक पाहूया. गहू, तांदूळ, डाळी, कडधान्ये यासारख्या धान्याची आपल्याला सतत गरज भासते, परंतु त्यांची पिके वर्षाकाठी ठराविक काळातच येतात. हे पदार्थ नेहमी उपलब्ध होण्यासाठी एका हंगामाचे पीक पुढील हंगाम येईपर्यंत वर्षभर पुरवावे लागते व ते सुरक्षित ठेवण्याची गरज असते. विविध अन्नपदार्थ वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध होतात. तेथून दूर असलेल्या लोकांपर्यंत ते सुस्थितीत पोचवावे लागतात. उदाहरणार्थ दूध, दुधाचे पदार्थ व अंडी हे दुग्ध व्यवसाय केंद्र, कुक्कुटपालन केंद्र यापासून लोकांना मिळेपर्यंत टिकून राहण्याची सोय करावी लागते. वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळी फळे आणि भाज्या भरपूर प्रमाणात मिळतात. त्यांचा नैसर्गिक हंगामात त्यांचा स्वादही सर्वोत्तम असतो. मोठ्या प्रमाणावर आलेली फळे व भाज्या वाया जाऊ नयेत, तसेच वर्षभर त्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण ती टिकवण्याचा प्रयत्न करतो. घरोघरी अनेक प्रकारचे पापड, कुरड्या, मुरांबे, लोणची, कांदा, मासळी, मसाले इत्यादी चविष्ट पदार्थ वर्षभरासाठी टिकवून ठेवले जातात. हल्ली हे पदार्थ विकतही मिळतात. स्वयंपाकघरात लागणाऱ्या वस्तू आणण्यासाठी पुन्हा पुन्हा बाजारात जावे लागू नये म्हणून आपण बरेच दिवसासाठीचे सामान आणून घरात साठवतो. दुपारच्या जेवणासाठी तयार केलेले अन्न उरले तर ते संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी खाता यावे यासाठी अन्न टिकवण्याच्या काही पद्धती वापरतो. सांगा पाहू, खाली दिलेल्या पदार्थांच्या संदर्भातील प्रश्नांची उत्तरे घरातील मोठ्याकडून मिळवा. दूध, भाज्या, धान्य, पिठे, साखर, गूळ इत्यादी. पहिला पदार्थ खराब झाला असे आपण केव्हा म्हणतो? त्यात कोणते बदल झालेले असतात? उत्तर, दुधाची चव बदलते. दूध तापवले असता ते फाटते, म्हणजे साय व पाणी वेगळे होते. भाज्या सडतात, धान्य व पिठे यात किडे होतात, साखरेचे खडे होतात, तसेच गुळाला पाणी सुटते. दुसरा, अन्नपदार्थ खराब होण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगळा असतो का? उत्तर, होय.
हिवाळ्यात अन्नपदार्थ जास्त काळ टिकतात, तर उन्हाळ्यात व पावसाळ्यात अन्न लवकर खराब होते. तिसरा, सर्वात लवकर खराब होणारे अन्नपदार्थ कोणते? उत्तर, सर्वात लवकर खराब होणारे अन्नपदार्थ भाज्या व दूध आहेत. चौथा, घरात आणलेले पदार्थ जास्त दिवस चांगले राहावेत यासाठी काय काय केले जाते? उत्तर, भाज्या स्वच्छ करून त्या वेगवेगळ्या पिशव्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवावे. दूध फ्रीजमध्ये ठेवावे किंवा दूध उकळून ठेवावे. धान्य कोरड्या ठिकाणी साठवावे, तसेच पीठ पण कोरड्या डब्यात साठवावे. साखर व गूळ कोरड्या डब्यात भरून ठेवावे. अन्नपदार्थ कोणत्या कारणाने खराब होतात हे समजले तर ते खराब न होण्यासाठी काय करावे हेही आपल्याला समजेल. मिळवलेल्या माहितीवरून पुढील गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. पहिला, हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या दिवसात अन्नपदार्थ जास्त काळ चांगले राहतात. तसेच पदार्थ फ्रीजमध्ये किंवा बर्फात थंड ठेवले तर ते आणखी जास्त काळ टिकतात. दुसरा, धान्य उन्हात वाळवून साठवतात. कांदे, बटाटे उन्हाळ्यात मोकळ्या हवेत ठेवून चांगले वाळवून कोरड्या जागी ठेवले तर खूप दिवस चांगले राहतात. तिसरा, दूध उकळून ठेवले तर चांगले राहते. जेवण झाल्यावर उरलेली आमटी, भाजी पुढच्या जेवणापर्यंत चांगली राहावी म्हणून उकळून ठेवतात. चौथा, आमरस, दूध हे लवकर खराब होणारे पदार्थ आहेत. पाचवा, किडे, मुंग्या, उंदीर, घुशी व मांजरीपासून आपले अन्न दूर ठेवावे लागते. करून पहा. पहिला, एका चपातीचे तीन तुकडे घ्या. दुसरा, एक तुकडा तसाच बंद डब्यात ठेवा. तिसरा, दुसरा तुकडा पुन्हा गरम तव्यावर करपू न देता चांगला भाजून थंड करून डब्यात बंद करून ठेवा. चौथा, शक्य असल्यास तिसरा तुकडा डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. या तुकड्यांचे दोन ते तीन दिवस सकाळ संध्याकाळ निरीक्षण करा. काय आढळून येते? डब्यात बंद केलेल्या चपातीच्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे किंवा काळे हिरवे तंतू वाढू लागतात व त्याला वास येऊ लागतो. या उलट फ्रीजमध्ये ठेवलेला तसेच पुन्हा भाजून थंड करून ठेवलेला तुकडा बरेच दिवस खराब होत नाही. असे का होते? पुढचा मुद्दा, बुरशी.
चपातीच्या तुकड्यावर वाढणारे कापसासारखे तंतू म्हणजे एक प्रकारची बुरशी असते. बुरशी हा सूक्ष्मजीवांचा एक प्रकार आहे. बुरशीचे बीजाणू हवेत किंवा पाण्यात असतात. डब्यातील चपातीच्या तुकड्यामुळे बुरशीच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण म्हणजे अन्न, पाणी तसेच हवा आणि ऊबही मिळते. म्हणून डब्यातील चपातीच्या तुकड्यावर बुरशी वाढली. पुढचा मुद्दा, अन्न आणि सूक्ष्मजीव. आपल्या सभोवती हवेत, पाण्यात सगळीकडे सूक्ष्मजीव असतात हे तुम्हाला माहीत आहे. सर्वसाधारण परिस्थितीत अन्नपदार्थांच्या बरोबर ऊब, पाणी आणि हवा या सर्व गोष्टी उपलब्ध असतात. म्हणजे आपल्या अन्नात किंवा अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ भरभर होणे नेहमी शक्य असते. ते आपल्याला दिसत नाहीत, परंतु सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की अन्न खराब होते. असे अन्न खाल्ल्याने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. अशा अन्नाचे पोषण मूल्य कमी झालेले असते. काही वेळेला प्रकृतीला धोका होऊ शकतो. पुढचा मुद्दा, अन्न टिकवण्याच्या पद्धती. पहिला, वाळवणे. आपण पदार्थ वाळवतो तेव्हा त्यातील पाणी निघून जाते. पापड, कुरड्या, सांडगे, गहू, डाळी असे पदार्थ वाळवून टिकवले जातात. दुसरा, थंड करणे. अन्न फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी लागणारी ऊब त्यांना मिळत नाही. तिसरा, उकळणे. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. चौथा, हवाबंद डब्यात ठेवणे. हवाबंद डब्यात पदार्थ ठेवताना त्यातील सूक्ष्मजीवांचा आधी नाश केला जातो. त्यानंतर त्यात हवा पाणी शिरणार नाही याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ असा की अन्नपदार्थ टिकवण्यासाठी त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश करावा लागतो. अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ होऊ शकणार नाही अशा परिस्थितीत ते ठेवावे लागतात. माहीत आहे का तुम्हाला, आपल्या जेवणातील पदार्थांच्या चवीमधील विविधता ही मसाल्यामुळे असते. मसाल्याच्या प्रत्येक पदार्थाची चव वेगळी असते. मसाल्याची चव व वास उग्र असतो, म्हणून ते थोड्या प्रमाणात वापरले जातात. मसाल्याचे पदार्थ वाळवून खूप दिवसासाठी साठवता येतात. त्यांच्या मिश्रणाची पूड करून मसाले तयार करता येतात. विविध मसाले विविध वनस्पतींच्या ठराविक भागापासून मिळतात, हे नेहमी लक्षात ठेवा. बंद पाकिटे, हवाबंद डबे यातील तयार अन्नपदार्थ विकत घेताना त्यावर दिलेला उपयुक्तता कालावधी तपासून घ्यावा. आपण काय शिकलो?
ऋतुमानाप्रमाणे लोणची, मुरांबे, पापड, कुरडई, सांडगे असे पदार्थ करून ठेवले की त्याचा वर्षभर आस्वाद घेता येतो. हवा, पाणी व ऊब असलेल्या ठिकाणी अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ झपाट्याने होते. काही सूक्ष्मजीवामुळे अन्नपदार्थ खराब होतात. वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे, परिरक्षके वापरणे या अन्न टिकवण्याच्या विविध पद्धती आहेत. तर अशा प्रकारे आज आपण अन्न टिकवण्याच्या पद्धती हा घटक पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.